नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे bagulsir. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे दिनदर्शिका Calendar. एकाच व्हिडिओमध्ये सर्व काही तुमचे हातचे जे मार्क आहेत ते आता जाणार नाही आहेत, सर्व कन्सेप्ट क्लिअर करून देणारा हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला आहे. हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला महाराष्ट्रातील जेवढ्याही एक्झाम्स असतील, जेवढ्याही परीक्षा असतील महाराष्ट्रामधल्या, त्या सर्वांसाठी उपयुक्त आहे. जसे की तुमच्या पोलीस भरती असेल, ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, ग्रुप डी एसच्या असतील, सीच्या असतील, प्रत्येक परीक्षेसाठी हा उपयुक्त व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो मी bagulsir. Bagulsir चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आजपासून आपण मराठीतसुद्धा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवणार आहोत, खास मुलांच्या आग्रहाखातीर. तर बघा मुलांनो, दिनदर्शिका Calendar सर्वांना माहीतच आहे, पण त्याच्यावरती कशा टाईपचे प्रश्न येतात ते प्रश्न मी आज इकडे घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा कळवा. तर मुलांना बघा, दिनदर्शिका. आता दिनदर्शिका म्हटलं तर सर्वांना माहिती ऑलरेडी, म्हणजेच Calendar. कॅलेंडरमध्ये कुठल्या कुठल्या टाईपचे क्वेश्चन असतात, किती वार असतात, याचा आपण व्हिडिओसुद्धा एक सेपरेट बनवणार आहोत पूर्ण कन्सेप्टचा. आजसुद्धा आपण हा व्हिडिओ पूर्ण कन्सेप्टचाच घेऊन आलेलो आहोत. पण काय होते, जर काही क्वेश्चन्स राहिलेले असतील तर क्वेश्चनसाठी आपण एक सेपरेट व्हिडिओसुद्धा बनवू. तर तुम्हाला दिसते मित्रांनो दिनदर्शिका Calendar, एकाच व्हिडिओमध्ये सर्व काही. क्वेश्चन बघू मित्रांनो डायरेक्ट आपण. खालीलपैकी कोणते सामान्य वर्ष नाही? जर तुम्ही विचार केला असेल तर तुम्हाला दोन माहिती आहेत, एक लीप वर्ष असतं, एक जनरल इयर असतं. कुठलं? एक लीप इयर असतं, एक जनरल इयर असतं. लीप इयरमध्ये काय असतं मुलांनो, 366 दिवस असतात आणि सामान्य वर्षामध्ये असतात 365 दिवस. तर लीप वर्षामध्ये हा जो फेब्रुवारी महिना असतो तो 29 दिवसाचा असतो आणि सामान्य वर्षात फेब्रुवारी महिना जो असतो तुमचा 28 दिवसांचा असतो. एकूण असतात मुलं, तुम्हाला जसं माहिती आहे एकूण आठवडे किती असतात, तर एकूण आठवडे असतात 52. ओके, एक जास्तीचा दिवस असतो सामान्य वर्षामध्ये, दोन जास्तीचे दिवस असतात लीप वर्षामध्ये. तर आपण इथं सर्व प्रकारचे प्रश्न आज इकडे करून घेणार आहोत एकाच व्हिडिओमध्ये. चला पुढे जाऊया. क्वेश्चन बघा, खालीलपैकी सामान्य वर्ष कुठले नाही, कोणते आहे सामान्य वर्ष कुठले आहे? आता मित्रांनो बघा, सामान्य वर्ष कुठले आहे म्हणजेच काय, ज्या वर्षाला 4ने भाग जात नाही त्याला म्हणतात सामान्य वर्ष. किंवा जर शेवटचे काय, शेवटचे दोन अंक शून्य असतील, शेवटचे दोन अंक शून्य असतील म्हणजे काय, शेवटचे दोन अंक शून्य असतील, तुम्हाला जर इथं दिसतं इथं दोन अंक शून्य आहेत, इकडे दोन अंक शून्य आहेत. जर शेवटचे दोन अंक शून्य असतील तर मित्रांनो तुम्हाला करावं लागणार आहे त्या अंकांना शेवटचे दोन अंक शून्य असतील तर तुम्हाला 400ने भाग द्यावं लागेल. तुम्हाला कितीने भाग द्यावा लागेल? 400ने भाग द्यावा लागेल. जर शेवटचे अंक दोन शून्य असतील, 400ने भाग दिला, जर भाग गेला तर ते लीप वर्ष राहील, नाही भाग गेला तर ते तुमचं सामान्य वर्ष असणार आहे. जसे की बघा मित्रांनो, इथं बघा आपल्याला शोधायचं आहे खालीलपैकी सामान्य वर्ष कोणते. तर इथं जर तुम्ही 400ने भाग देणार, इकडे तुम्ही 4ने भाग देणार, इथं 400ने भाग देणार, इकडे 4ने भाग देणार. सामान्य खालीलपैकी कोणते सामान्य वर्ष आहे? तर सामान्य वर्ष तुम्ही बघितलं तर याला पूर्ण भाग जातो म्हणजे तुमचे लीप वर्ष आहे, याला 4ने भाग जातो हे सुद्धा लीप वर्ष आहे, याला सुद्धा 4ने भाग जातो लीप वर्ष. म्हणजे तुमचं जे उत्तर असणार आहे मित्रांनो, इथं जे उत्तर असणार आहे तुमचं ऑप्शन नंबर म्हणजे ए बी अ ब क ड, तर हे जे 1700 उत्तर तुमचं उत्तर असणार आहे. तर अशा पद्धतीने खालीलपैकी सामान्य वर्ष कोणते, तर उत्तर असणार आहे तुमचं ऑप्शन नंबर क. पुढे बघा, खालीलपैकी कोणते लीप वर्ष आहे. आता सेम तसंच लीप वर्ष जर तुम्हाला फाइंड करायचं असेल तर अगोदर तुम्हाला काय करावं लागेल, याला 4ने भागाकार करून बघा, याला 4ने भाग द्या, याला 400ने भाग द्या, याला 4ने भाग द्या. जर तुम्ही असं केलं तर तुम्हाला लक्षात येईल की लीप वर्ष कुठलं आहे. आता 4ने भाग याला जातच नाही, याला सुद्धा जाणार नाही, याला सुद्धा 400ने भाग जाणार नाही. म्हणजेच काय, तुमचं जे लीप वर्ष असणार आहे मित्रांनो ऑप्शन नंबर डी म्हणजे ड. तर परत एकदा सांगतो, लीप वर्ष कसं फाईंड करायचं आणि सामान्य वर्ष कसं फाईंड करायचं. सामान्य वर्षाला जर तुम्हाला 4ने भाग किंवा 400ने भाग जात नसेल तर तुमचं सामान्य वर्ष असतं. जर 400ने भाग किंवा 4ने भाग जातील, पण जर शेवटचे दोन अंक शून्य असतील तरच तुम्ही 400ने भाग देणार, अदरवाईज देऊ शकत नाही. सर्वांना समजलं? ओके, चला पुढचं बघा क्वेश्चन बघा. जर 1 जानेवारी 2001ला जर गुरुवार असेल तर 31 डिसेंबर 2001ला काय वार असेल? मित्रांनो लक्षात घ्या, सामान्य वर्षात 1 आणि 1 व 31 डिसेंबरला सारखाच दिवस असतो, सारखा दिवस असतो. सामान्य वर्षात 1 डिसेंबर आणि 1 जानेवारीला हा सारखाच दिवस असतो. म्हणजे जर 1 जानेवारी तुम्हाला इथं दिसतं 1 जानेवारी 2001ला जर गुरुवार असेल तर 31 डिसेंबरला सुद्धा गुरुवारच असेल. सामान्य वर्षात पहिला आणि शेवटचा दिवस हा नेहमी सारखाच असतो, सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने 3 नंबर जो क्वेश्चन आहे त्याचं उत्तर असणार आहे गुरुवार. पुढचा क्वेश्चन बघा मित्रांनो, 1 जानेवारी 2003ला गुरुवार असेल तर 1 जानेवारी 2004ला काय वार असेल? आता इकडे बघा, 1 जानेवारी आणि 31 जानेवारी, इथं हा गुरुवारच आहे, इथं पण गुरुवारच आहे. तर एक जो पुढचा दिवस येणार आहे तुमचा 1 जानेवारी, म्हणजे याला काय असणार आहे, शुक्रवार असणार आहे. कुठला वार असणार आहे? शुक्रवार असणार आहे. कारण सामान्य वर्षात तोच दिवस 31 डिसेंबरला असतो, मग येणारा जो पुढचा दिवस असेल तो पुढे जाणार. म्हणजे उत्तर काय असणार आहे तुमचं, गुरुवार असणार आहे. सर्वांना समजलं? जर 1 जानेवारी 2030ला 2003ला गुरुवार असेल तर 1 जानेवारी 2004ला कोणता वार असेल? कारण 1 जानेवारी 31 डिसेंबरला गुरुवारच असणार आहे, तर ऑब्विसली 1 जानेवारी 2004ला तुमचा शुक्रवार असेल. सर्वांना समजलं? चला, खूप छान. जे विद्यार्थी नवीन आहे चॅनलला त्यांनी अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांना शेअर करायला विसरू नका. पुढचा क्वेश्चन बघा, जर 1 जानेवारी 2004ला गुरुवार असेल, आता हे जे 2004 वर्ष आहे लीप वर्ष आहे. कुठलं वर्ष आहे? लीप वर्ष आहे. तर लीप वर्षात काय असतं लक्षात घ्या. लीप वर्षात काय असतं, पहिला आणि शेवटचा दिवस हा सारखा नसतो. तर आपल्याला करावं काय लागतं, जर 1 जानेवारी 2004ला जर तुमचा गुरुवार असेल म्हणजे काय, एक दिवस पुढे जातो. किती दिवस? एक दिवस पुढे जातो. एक दिवस पुढे जातो म्हणजेच काय, जर 1 जानेवारीला जर तुमचा गुरुवार असेल तर 31 डिसेंबरला तुमचा शुक्रवार असतो. काय असतो? शुक्रवार असतो. कारण एक दिवस जास्तीत त्याच्यामध्ये ॲड होतो. फेब्रुवारी महिन्यात 29 दिवस असतात. म्हणजेच काय, 1 जानेवारी 2004ला जर गुरुवार असेल तर 31 डिसेंबर 2004ला तुमचा शुक्रवार असणार आहे. आलं लक्षात? हे होतं तुमच्या लीप वर्षाचं रिलेटेड. पुढचा क्वेश्चन बघा, जर 1 जानेवारी 2008ला गुरुवार असेल तर 1 जानेवारी 2005ला कोणता वार असेल? आता इकडं मित्रांनो बघा, 2008, इकडे 7, इकडे 6, इकडे 5, म्हणजे 8ला बघा इकडे काय होता गुरुवार, म्हणजे इकडे शुक्रवार होता. म्हणजे काय, सॉरी, इकडे बघा, इथं गुरुवार असेल तर इथं बुधवार असेल, इथं असणार मंगळवार, इकडे असणार सोमवार. तर अशा पद्धतीने तुमचं जे उत्तर असणार आहे मित्रांनो, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर ए सोमवार. म्हणजेच काय, 2005 6 7 8. ओके, इथं असणार आहे तुमचं काय, जर इथं सोमवार असेल, इथं मंगळवार असेल, इथं बुधवार असेल तर इथं गुरुवार असणार आहे. म्हणजेच काय, 1 जानेवारी 2005ला आपण उलटं करतोय. ओके, आपण काय करायला उलटं उलटं जाईल. म्हणजे 2008ला 1 जानेवारीला तुमचं काय असेल, जर गुरुवार होता, 2007ला तुमचा असेल बुधवार, 2006ला असेल तुमचा मंगळवार, 2005ला असेल तुमचा सोमवार. तर अशा पद्धतीने ऑप्शन नंबर ए उत्तर त्याचं असणार आहे. पुढचा क्वेश्चन बघा मित्रांनो, पुढचा क्वेश्चन बघा पुढचा. 1 जानेवारी 2004ला, 1 जानेवारी 2002ला, 1 जानेवारी 2002ला गुरुवार असेल. 1 जानेवारी 2002ला गुरुवार असेल. बघा एकदा परत बघा, 1 जानेवारी 2002ला गुरुवार असेल, 2002 3 आणि 4, बरोबर. तिथं गुरुवारच असेल लास्ट दिवसला पण.
इकडे 2003ला शुक्रवार असेल आणि 2004ला काय असणार? शनिवार असणार आहे. कुठला वार असणार आहे? शनिवार असणार आहे. म्हणजेच काय, जरी 1 जानेवारी 2004 हा जर लीप वर्ष असेल पण त्याचा पहिला दिवस चालू आहे. म्हणजे काय, 2002ला 1 जानेवारी आणि 31 डिसेंबरला गुरुवार, 2003ला शुक्रवार, 2004ला शनिवार असणार आहे. आलं लक्षात मित्रांनो? चला पुढचा क्वेश्चन बघूया. पुढचा क्वेश्चन बघा तुमच्यासाठी, जर 1 जानेवारी 2003ला गुरुवार असेल, म्हणजे काय, 1 जानेवारी 2003ला गुरुवार असेल तर 31 डिसेंबर 2003ला सुद्धा गुरुवार असणार आहे. म्हणजे 2003 आपण लिहूया 4 आणि 5. इकडे काय असणार आहे? गुरुवार आणि गुरुवार. इकडे असणार आहे शुक्रवार आणि शनिवार, कारण एक दिवस पुढे जाणार. इकडे असणार तुमचा रविवार. तर उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर ए. परत एकदा सांगतो, जे विद्यार्थी आपल्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. 1 जानेवारी 2003 हे तुमचं सामान्य वर्ष आहे, म्हणजे का पहिला आणि शेवटचा दिवस सारखा असणार आहे. 2004ला असणार तुमचा शुक्रवार, पण ते 2004 हे लीप वर्ष असणार आहे शुक्रवार, आणि लास्ट डेला असणार शनिवार, म्हणून 2005ला असणार आहे रविवार. आलं लक्षात? पुढचा क्वेश्चन बघा, 1 जानेवारी 2012, म्हणजे सेम तसंच 1 जानेवारी 2012, 12ला गुरुवार असेल, 13ला तुमचा असणार शुक्रवार, 14ला असणार आहे तुमचा शनिवार, 15ला असणार. आता इकडे बघा, 2012 हे लीप वर्ष आहे, म्हणजे काय, इथं गुरुवार आणि शुक्रवार हे 2 दिवस आलेत. काय, गुरुवार आणि शुक्रवार 2012. 13ला तुमचा असणार आहे शनिवार, 14ला असणार आहे रविवार आणि 15ला असणार आहे सोमवार. तर ऑप्शन नंबर सी हे तुमचं उत्तर करेक्ट आहे. परत एकदा सांगतो, जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आज जर रविवार असेल तर 61 दिवसांनी कोणता वार असेल, तर काहीच करायचं नसतं. 61 भागाकार 7 केलं तर इथलं तुमचं रिमाइंडर उरते 5, म्हणजे बाकी 5. तर रविवारपासून 5 दिवस तुम्हाला मोजायचे आहेत. रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार. तर उत्तर असणार आहे मित्रांनो शुक्रवार. काय असणार? रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार. इथं ऑप्शनमध्ये नाही आहे तर तुम्ही ऑप्शनमध्ये लिहून घ्या, उत्तर असणार आहे शुक्रवार. ओके, आज जर रविवार असेल तर 61 दिवसांनी म्हणजेच काय, 7 8 56, 57 58 59 60 61, म्हणजे काय, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार. उत्तर असणार आहे शुक्रवार. आलं लक्षात? पुढचा क्वेश्चन बघा, जर आज शुक्रवार असेल तर 161 दिवसांनी कुठला कोणता वार असेल? 161 भागाकार 7 करा, 7 2 14, 2 इकडे शिल्लक राहिले, 7 त्रिक 21, म्हणजे तुमचं उत्तर असणार आहे 0. 0 जर तुमची बाकी असेल तर तोच वार पुन्हा रिपीट होतो. तर ऑप्शन नंबर बी हे तुमचं करेक्ट उत्तर आहे. पुन्हा एकदा सांगतो की आज आपण इकडं कॅलेंडरचं लेसन इकडे बघत होतो. हा एकच व्हिडिओ असा आहे की त्याचे पूर्ण कन्सेप्ट आपण क्लिअर करून घेतात. परत एकदा सांगतो, एकाच व्हिडिओमध्ये सर्व काही हातचे मार्क्स तुमचे जाणार नाही आहेत, सर्व कन्सेप्ट क्लिअर होतील. खालीलपैकी सामान्य वर्ष कोणते? जर तुम्हाला सामान्य वर्ष आणि लीप वर्ष जर शोधायचे असतील, सर्वात अगोदर असतं लीप वर्ष कसं शोधायचे, भागाकार करायचा 4ने द्या. जर शेवटचे 2 अंक 0 असतील तर 400ने भागा.
नाही गेला तर तुमचं सामान्य वर्ष असतं. सेम तसं लीप इयरचं हे इथं जर तुम्ही बघितलं, सामान्य वर्षात पहिला दिवस आणि शेवटचा दिवस सारखा असतो, लीप वर्षात मात्र एक दिवस पुढे जातो. आलं लक्षात? तर आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर मला सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका आणि बेल आयकनला सुद्धा क्लिक मारा. तर मी Bagul Sir पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना अभ्यास करण्यासाठी सर्वांनी calendar लेसन जरूर बघायचा आहे.